काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
फोटो घ्या, फोटो.
दोन मिनिटं मला पाठी जाऊ दे.
या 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 या, सावकाश सावकाश.
आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीने या ठिकाणी रेजिंग डे, पोलीस स्थापना दिवस या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कामकाजाविषयी माहिती देण्यासाठी या ठिकाणी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शन माहिती घेत आहे या ठिकाणी. त्यानंतर स्वागत समारंभ होणार आहे. थोरात सर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. पुन्हा एकदा सर्व नागरिक, पोलीस पाटील.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्व नागरिकांना सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आवाहन आहे, या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. सिंधुदुर्ग पोलीस दलाची माहिती आपल्या आपल्याला या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जे काही आता ऑनलाईन प्रदर्शनाला भेट द्यायची आहे.
मयूर मयूर.
लोकांना सांगा कस्टमर केअर असतं, काही नसतं का वायरलेस आपण सांगू शकतो की S T M P D F F D कसे असतात. तुम्ही जर काही घेऊन आला सभामध्ये सभामध्ये वगैरे जातात तर का चेक होतं माहिती पडतं, सांगा त्यांना.
त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रम त्याचप्रमाणे आपल्या कणकवली तालुक्यातील अ, येथील शहरात.
आणि इतर सर्व माननीयगण, सर्वांना नमस्कार. हा जो कार्यक्रम आहे police raising day, police raising day हा सेकंड जानेवारी दरवर्षी दोन जानेवारीला साजरा करतो. पण आपला जिल्हा जर बघितला सिंधुदुर्ग इतका मोठा आहे, एवढा बडला आहे की एक दिवस पुरेल का सर्वांपर्यंत पोहोचायला? नाही. तर आम्ही पोलीस रेझिंग वीकच आता सेलिब्रेट करत आहोत, बरोबर आहे. सर्व लोका लोकांपर्यंत पोहोचायचं. इथे आपले पहिले बोललेले पोलीस पाटील साहेब, नंतर मग प्राध्यापक साहेब, जसं त्या प्रकारे सांगितलं, पोलीस रेझिंग डे आम्ही हा का साजरा करतोय? प्राध्यापक साहेबांनी बरोबर सांगितलं, पहिले पोलीस स्टेशनलाच असायचं किंवा आमच्या एस पी ऑफिसलाच असायचं, तो सेलिब्रेट केला जायचा, पोलिसांमध्ये पोलिसांमध्ये उत्साह केला जायचा. पण आम्ही या वर्षापासून निर्णय घेतला की हा आम्ही आता लोकांमध्ये साजरा करणार. तर लोकांमध्ये साजरा करण्याचं कारण काय? तर बघा, तुम्ही बघितलं असेल, पिक्चरांमध्ये बघितलं असेल, फिल्मांमध्ये बघितलं असेल, बाहेरच्या कंट्रीजमध्ये लोकांना काही अडचण आली, लोकांना भीती वाटली तर पहिले ते पोलिसांना कॉल करतात, बरोबर आहे. आपण भारतामध्ये पोलीस आम्ही पण त्याच्यासाठीच आहे, लोकांना मदत करण्यासाठी आहे, लोकांची सहायता करण्यासाठी आहे, लोकांची काळजी घेण्यासाठी आहे. पण माहित नाही काय की अंग्रेजांच्या टाइमपासनं त्या टाइमला जेव्हा ती पोलीस बनवली होती ती लोकांना अंग्रेजांनी कंट्रोल करण्यासाठी बनवली होती. तेव्हापासून आपल्या देशामध्ये काहीतरी एक ते मनात बसलेलं आहे की पोलीस आपल्याला कंट्रोल करण्यासाठी किंवा पोलीस आपल्या हे नाहीये. तर असं नाहीये. आपला देश आता स्वतंत्र झालेला आहे, पोलीस जी आहे ते तुमच्यामधलीच आहे, बरोबर आहे. तुम्ही जे बसले आहे तुमच्यापैकीच कोणीतरी भाऊ बहीण तुमचे इथे उपस्थित आहे जे सिंधुदुर्ग पोलीसमध्ये काम करतात, बरोबर. मी नाशिक मधनं आहे तर नाशिकचे जे लोक आहेत त्यांच्यापैकीच मी इथे आलेलो आहे, बरोबर आहे. पोलीस तुमच्या मधनं आहे, ही जी पोलीस आहे ती तुमच्या सेवासाठी आहे, तुमची सहायता करण्यासाठी आहे. तो जो अंतर आहे, जसं प्राध्यापक साहेबांनी सांगितलं की पोलीस आणि लोकांमध्ये जो अंतर झालेला आहे तो कमी करण्यासाठी आम्ही इथे आहे. आम्हाला पाहिजे की जास्तीत जास्त आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. आणि हे सगळं जे पोलीसचे उपक्रम आहे, जे पोलिसांकडे टेक्नॉलॉजी आहे, काय कशा प्रकारे पोलीस काम करतात, काय काय पोलिसांकडे वेपन आहे, काय काय पोलिसांकडे सायबर क्राईमसाठी काय करतात, आता सायबर गुन्हे वाढलेले आहेत, त्याचा तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी, त्याचा तुम्हाला ज्ञान देण्यासाठी की काय करायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे सर्व जे स्टॉल्स आहेत ते लोकांमध्ये लावलेले आहेत, बरोबर आहे. मी आशा करेल की एक दिवस असा येईल की पोलिसांकडे जायला लोकांना भीती वाटणार नाही, मोकळेपणाने पोलिसांकडे जातील. जसं काही आनंदाची बातमी आहे, दहावी माझी मुलगी दहावी पास झाली, माझा मुलगा दहावी बारावी पास झाला, जसा प्राध्यापकांकडे पेढे द्यायला जातात, जसं डॉक्टरांकडे पेढे द्यायला जातात, त्याच हिशोबाने लोक आनंदाने पोलिसांकडे जाईल. असं कोणी विचार करणार नाही की पोलीस स्टेशनला जायला नको, बरोबर आहे का?
हे आमचं ध्येय आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की आपण आपला मूल्यवान वेळ काढून इथे उपस्थित झाले आहेत. वरतून प्राध्यापक साहेबांना मी म्हणेल की विद्यार्थ्यांना पण घेऊन आले. मी अजून एक विनंती करेल की बाकी पण विद्यार्थ्यांना तुम्ही नक्कीच घेऊन या, कारण की विद्यार्थ्यांच्या मनात जेव्हा हे सगळं बसेल त्यांना लाईफ लॉंग, पूर्ण जीवनभर त्यांना हे लक्षात राहील की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. ठीक आहे. जे आम्ही स्टॉल्स लावले आहेत तर आपल्या सर्वांना विनंती आहे की नक्कीच आपण पूर्ण स्टॉल्स कडे जा, एक एक स्टॉल्स बघा, त्याचा माहिती घ्या, त्याच्या सर्व आस्वाद घ्या, नक्की काय आहे काय नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.
आपण रेजिंग डे म्हणजे पोलीस स्थापना दिनानिमित्त आपले पोलिसांचे कामकाज कशा पद्धतीने चालते, कोणकोणता विभाग कोणकोणते कार्य करतो. आमचे ब्रीद वाक्य आहे की सदरक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचे सुरक्ष म्हणजे रक्षण करणे आणि दुर्जनांचा नाश करणे. त्या पद्धतीने ते कामकाज करत असताना आम्हाला कोणकोणत्या आव्हानांना सामोरं जावे लागते, त्या निमित्तानं त्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येक स्टॉल म्हणजे जे माननीय अपर पोलीस अधीक्षक सरांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपापले स्टॉल लागलेले आहेत, त्यामध्ये माहिती घ्यावी आणि ते माहिती म्हणजे आपण कशा पद्धतीने आपण पोलीस पोलीस स्टेशनचे कामकाज चालते त्यापर्यंत आपणाला माहिती मिळेल. आणि सरांनी आवाहन केलं आहे की जे आता तुम्ही त्याचा लाभ घेतल्यानंतर सर्वांना पण त्याचे माहिती द्यावी की जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ मिळावा. आज कणकवली पोलीस कणकवलीमध्ये आहे, उद्या कुडाळ पोलीस स्टेशनचे त्या ठिकाणी आहे, परवा सावंतवाडी ठिकाणी आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमाला सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे उद्घाटनासाठी माननीय अपर पोलीस अधीक्षक सर उपस्थित राहिले, त्या कार्यक्रमाला त्यांनी मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित पोलीस पाटील, त्याचबरोबर कणकवली विद्यामंदिरचे शिक्षक, त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग आणि आपले रिक्षा संघटना याचे सगळे आणि आपले नागरिक यांनी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि सर्वांनी जे आता बघून गेलेले आहेत त्यांना पण सर्वांना सांगावे की हे आपले कन म्हणजे पोलीस स्टेशनचे कामकाज कशा पद्धतीने चालते, एस टी स्टँड समोर हे आपले आज म्हणजे अनुभव घ्यावा, हे सर्वांनी सांगावे असे मी आवाहन करतो. आणि मी कार्यक्रम संपला असे सरांच्या परवानगीने जाहीर करतो.
Police raising day police raising डेच्या अनुषंगाने आज आपण कणकवलीमध्ये पोलीस दलाची कार्यपद्धती, पोलीस कसा आहे, पोलीस दलात कशा पद्धतीने अत्याधुनिक आहे आणि पोलीस आपलं कर्तव्य बजावत असताना कशा पद्धतीने काम करत आहे आणि आपल्या सर्वांचा सहभाग या ठिकाणी कसा आवश्यक आहे, यासाठी आपण हे सर्व एके ठिकाणी, खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आम्हाला पोलीस स्टेशन सारख्या ठिकाणी करता आला असता, परंतु जे सामान्य लोक आहेत जे पोलीस स्टेशन किंवा पोलिसांच्या विषयी थोडंसं भिवून असतात किंवा त्यांना इच्छा होत नाही की त्या ठिकाणी जावं, अशा लोकांनी या ठिकाणी यावं. आम्ही किती पोलीसवाले हे आपले रक्षकच आहेत, हे आपल्यासाठीच आहे. यासाठी हे आम्ही सर्वसाधारण हा माननीय पोलीस अधीक्षक सर, अप्पर पोलीस अधीक्षक सर यांच्या संकल्पनेतून हा आम्ही सार्वजनिक ठिकाणी हे आमचा हा छोटासा एक्झिबिशन टाईप आम्ही आमचा हे पोलीस दलाची माहितीसाठी आपल्या सर्वांच्यासाठी हे दालन खुलं केलेलं आहे. खरं म्हटलं तर याचा उद्देश हाच आहे, पोलीस हे आपले रक्षक आहेत, पोलीस आपले मित्र आहेत आणि पोलीस हे आपल्यासाठीच आहेत. हे आपल्या सर्वांना समजावं. जे काय आहे समाजामध्ये गुन्हे घडत आहेत किंवा जे घडणारे गुन्हे टाळता येणे शक्य आहे, हे कशा पद्धतीने टाळता येणे शक्य आहे याबाबत तुम्हाला सर्वांना माहिती व्हावं हा या ठिकाणचा उद्देश आहे. आपण पाहिलं तर सायबर पोलीस स्टेशन असेल, आमचं पोलीस ठाण्याचं कामकाज असेल, आमचा डायल एकशे बाराचा प्रोजेक्ट असेल, भरोसा सेल असेल, त्यानंतर शस्त्रांची आपल्याला जे आम्ही पोलीसवाले किती ॲडव्हान्स शस्त्र वापरतो याची माहिती व्हावी. वाहतूक शाखा जे सहज युद्धापेक्षा जास्त लोक मारली जातात, मेली जातात ते ऍक्सिडेंटमध्ये, म्हणून वाहतूक आणि जे वाहतूक जे आहे ते शिस्तीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही वाहतूक शाखेने सुद्धा आपले छान पद्धतीने माहितीसाठी आपल्याला विविध पोस्टर्स आणि त्या पोस्टरची छापणी केलेली आहे. आमचे बॉम्ब शोधक पथक आहे, आमचा डॉग स्क्वॉड आहे, सोबत सागरी सुरक्षा वीज आणि संदेश विभाग. आपण इकडे उजव्या हाताला पाहिलं तर आमचं बँडमन आहे, बँड पथक आहे, ज्यांच्या तालावरती आमचं सर्व फोर्स बघताना आपल्याला सर्वांना परेड चांगली लागते, पण ज्यांच्या तालावरती आम्ही पोलीस चालतो ते आमचं बँड पथक आहे. खरं तर त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवाव्यात. आमचं वज्रवाहन आहे, दंगल सदृश परिस्थितीमध्ये आम्ही ते वज्रवाहनचा वापर करतो. आम्ही एक छोटी आमची जी व्हॅन आहे, जे आम्ही खरं म्हटलं तर पब्लिकसाठी आहे, ज्या ठिकाणी विविध आमच्या पोलीस दलामार्फत विविध प्रकारचे जे काही प्रोजेक्ट केले जातात किंवा विविध प्रकारची जनजागृती केली जाते, तर ते सुद्धा आमच्या इकडे एका बाजूला आम्ही छोटे आमची डिस्प्ले व्हॅन सुद्धा केलेली आहे. आपण या सर्व ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आवर्जून भेट द्या, आपण आवर्जून भेट द्या. आज दिवसभर हा या ठिकाणी असणार आहे. आपण ही माहिती घेऊन आपले नजीकचे असतील, आपले परिचयाचे असतील, शाळेतले विद्यार्थी असतील, त्यांना जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत आपण पोहोचवा की बाबा या ठिकाणी अशा पद्धतीने चांगलं एक्झिबिशन राबवलं आहे. तसंच उद्याला आम्ही कुडाळमध्ये आणि परवा दिवशीला सावंतवाडीमध्ये, म्हणजे असं नाही की कणकवली या भागातील लोकांनी कुडाळ कणक सावंतवाडी ठिकाणी विद्यार्थी आणि तिथल्या नागरिकांच्यासाठी सुद्धा उद्या कुडाळ आणि परवा दिवशीला सावंतवाडी या ठिकाणी आम्ही हे एक्झिबिशन एक केलेलं आहे. खरं म्हटलं तर आपण सर्वजण आलात, आपलं अभिनंदन आहे. निश्चितपणे ह्या ठिकाणी जे आहे याचा चांगल्या पद्धतीने माहिती घ्या, लिहून ठेवा, काय अडचण असेल तर पुन्हा पुन्हा विचारा. आमचे सर्व अंमलदार आहेत, अधिकारी आहेत, आपल्याला वेळोवेळी व्यवस्थितरित्या त्याची माहिती देतील आणि ही जी माहिती आहे ती आपल्या परिसरातील लोकांच्या पर्यंत पोहोचवा, आपल्या गावातील लोकांच्या पर्यंत पोहोचवा, आपल्या सहकारी विद्यार्थ्यांच्या याकडे पोहोचवा, एवढीच मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त.